निवडणुकीच्या रिंगणात असेल तर त्याचं नाव आहे संदीपान आसाराम भुमरे. मग आपल्या माय माऊल्याचे प्रपंच उद्ध्वस्त करायचे का? आपल्या मुलांना व्यसनाधीन करायचं का? आणि हे जर तुम्हाला आणि आम्हाला करायचं असेल तर तुम्ही संदीपान भुमरेला मत केलं पाहिजे. परंतु आपली पोरं एक सांप्रदायिक झाली पाहिजे, आपली पोरं ही धार्मिक झाली पाहिजे, आपल्या पोरांना चांगले संस्कार लागले पाहिजे. या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला आणि आम्हाला करायच्या असेल तर या निवडणुकीत तेरा तारखेला चंद्रकांत खैरे साहेबांच्या पारड्यात मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड बहुमतानं विजयी केलं पाहिजे आणि आपण ते करणार आहात याची माझ्या मनामध्ये तीळमात्र शंका नाही. आज जर आपण बघितलं तालुक्याची परिस्थिती काय, आताच कुणीतरी गाडीत सांगत होतं का उद्याच्या सभेला खैरे साहेब पाचशे गाड्या या मतदारसंघातून लावणार आहे. मी त्याला म्हंटल गाड्याचं विवेचन सांगा बाबा. ते म्हणले शिंदे गट दोनशे, भाजप दोनशे, अजित पवार गट शंभर. म्हणलं एकूण किती? पाचशे. आता हे गायके पाटीलच आम्ही दोघं एका गाडीत होतो. गायके पाटलाला म्हणलं तुमच्या गावातून किती गाड्या आहे? ते म्हणे तीन आहे. म्हणलं कोणाच्या किती? ते म्हणे शिंदेच्या दोन आणि भाजपची एक. म्हणलं जाणार माणसं किती आहे? ते म्हणे तुम्ही पुढचं एकदा तर ऐका मी काय सांगत ते. मी म्हणलं सांगा. ते म्हणले गाड्या तीन आहे, पण ते सगळे असे म्हणले का हे सगळा गद्दारीचा पैसा आहे, पाच पाच हजार ना नाही सहा सहा हजार ना पैसे दिले, पुरे अठरा घेऊ आणि फॉर्म भरायला संभाजीनगरला नाही जायचं म्हणे आपल्याला, आपण सगळे इगतपुरीला रिसोर्टवर जाऊ म्हणे. आता ही परिस्थिती आहे. आता बेईमानीचा पैसा आहे, गद्दारीचा पैसा आहे, हे लोकांनी त्यांना केलं पाहिजे. निश्चितपणे तुम्ही एवढ्या बहुसंख्येने या मेळाव्याला उपस्थित झालात. मला तरी असं वाटतं की या निवडणुकीत चंद्रकांत खैरे साहेबांचा विजय होईल. आज अभय दादा या ठिकाणी उपस्थित आहे. कधी कधी लोक म्हणत राहतात का दादा कुठे आहे? आता तात्या इथं आहे, दादा इथं आहे, त्याच्यामुळे तुम्ही अंदाज घ्या खैरे साहेबाच्या पेटीत किती मतं या भागातून पॅक होऊ शकतात. होतील का नाही? आणि होणार असेल तर सर्वांनी हात वर करून सांगा की या भागातून आणि या मतदारसंघातून आपल्याला खासदार खैरे साहेबांना बहुमताची लीड द्यायची आणि या लोकसभा मतदारसंघात पुन्हा एकदा चंद्रकांतजी खैरे साहेबांच्या नावानं एक आपल्या हक्काचा माणूस या लोकसभेत पाठवायचा आहे. एवढीच मी तुम्हाला हात जोडून पाया पडून नम्रपूर्वक विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.
धन्यवाद.
दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज.
या महाराष्ट्रामध्ये त्यांनी हिंदुत्व आणि छत्रपतींची वारसा खऱ्या अर्थाने ज्यांनी पुढं चालवला ती हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेबजी ठाकरे साहेब या सर्वांना सर्वप्रथम मानवंदना करतो. स्वर्गीय लोकनेते कैलासरावजी पाटील साहेब, स्वर्गीय लोकनेते आर एम वाणी साहेब या दोघाही महामानवांना मी विनम्र असं अभिवादन करतो. शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय बाळासाहेबजी ठाकरे साहेब यांच्या पक्षाचे अधिकृत उमेदवार आज या ठिकाणी आपल्या या बैठकीसाठी उपस्थित आहेत. सर्वप्रथम जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सन्माननीय खैरे साहेबांचं आपण या ठिकाणी स्वागत करू आणि आपल्या भागाच्या वतीनं त्यांना आश्वासित करू. आत्ताच प्रशांतनी अत्यंत जोरदार शैलीमध्ये या ठिकाणी भाषण केलं, म्हणून भाषण इतकं वरती गेलं की आता आम्ही काय बोलावं हा मोठा खूप प्रश्न आमच्या समोर उभा राहिला. परंतु खैरे साहेब आमच्या या भागाच्या वतीनं आत्ताच प्रशांतनी सांगितल्याप्रमाणे सन्माननीय तात्यासाहेब आहेत, सन्माननीय अभयदादा या ठिकाणी आहेत, त्यामुळं कुठेही डगमगण्याचं आणि घाबरण्याचं काही आपल्याला कारण नाही. अजून समोरच्या पक्षाला उमेदवार सुद्धा फायनल करता आला नाही. जरी भुमरे साहेबाचं नाव समोर येत आहे, अजूनही सर्व उद्या सकाळी फॉर्म मिळेपर्यंत सर्व डळमळीत आहे. उद्याच्या क्षणाला काही होऊ शकतं, कोणी तयार नाही. त्यांची सुद्धा आज ही उमेदवारी घ्यायला नाकार आहे, परंतु पक्षाची लाज ठेवायची आणि शिंदे गटाने जी हमी भरली की आम्ही उमेदवारी करतो, तर त्याला लाज ठेवण्यासाठी त्यांनी उमेदवारीचा होकार एखाद्या वेळेस भरू शकता, म्हणून आपला विजय हा निश्चित आहे. साहेब, काल दुपारी चार वाजता आम्हाला निरोप मिळाला की उद्या तुमचा दौरा आहे, तरी एका सिंगल फोनवर हे सगळे कार्यकर्ते, एक निष्ठ आणि निष्ठावंत कार्यकर्ते या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आपल्या भागाचे नेते आणि आपल्या सगळ्यांचे लाडके या गावचे भूमिपुत्र सन्माननीय भाऊसाहेब तात्या पाटील चिकटगावकर, नंतर सन्माननीय अविनाश पाटील गलांडे माजी सभापती अर्थ व बांधकाम, त्यानंतर दुसरे प्रमुख पाहुणे संजय पाटील निकम उपजिल्हा प्रमुख, त्यानंतर तालुका तालुका प्रमुख सन्माननीय सचिन पाटील वाणी, डॉक्टर डोंगरे साहेब, मनाजी पाटील मिसाळ, प्रकाश भाऊ चव्हाण, मनोज पाटील गायके, दिनकर बापू पवार, राजेंद्र पाटील आदमने, भिकन पाटील सोमासे, राजेंद्र पाटील मगर, जितेंद्र पाटील जगदाळे, रिकब शेठ पाटणे, प्रशांत पाटील शिंदे, पी आर नाना जाधव, रमेश काका सावंत, संतोष निकम, दत्तूभाऊ जाधव, गौतम पैलवान, रिगब शेठ पाटणी, विजय दत्तात्रय जाधव, दत्तूभाऊ जाधव, डॉक्टर अर्जुनजी साळुंके, किशोर पाटील मगर, छावा संघटना तालुका अध्यक्ष, या सर्वांचं आणि उपस्थितांचं एका फोनवर आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिले त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो.
आपल्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे अधिकृत उमेदवार आदरणीय चंद्रकांतजी खैरे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले गलांडे पाटील, संदीप पाटील निकम, डॉक्टर डोंगरे साहेब, बंडू पाटील वाणी, सर्वच आदरणीय व्यासपीठ समोर उपस्थित असलेले सगळ्या पंचक्रोशीतील शेतकरी बांधव, तरुण मित्र, मी फार मोठं भाषण करणार नाही. तीन वाजता, दोन वाजताची वेळ होती, पावणे चार वाजले. आपल्याला सगळ्यांना जेवण बी करायचं आहे. सुरुवातीला फक्त मी काही खुलासा खैरे साहेबांना सांगू इच्छिल. इथं तुमची निशाणी आहे मशाल. दोन हजार तीन साली वैजापूर तालुक्यामध्ये नांदूर मधमेश्वरचं आंदोलन आम्ही सुरू केलं. त्यावेळेस वैजापूर युवा प्रतिष्ठान आणि त्याचं ब्रीद वाक्य आम्ही दिलं होतं, उषःकाल होता होता काळ्या रात्र झाली, अरे तुम्ही पेटवा आयुष्याच्या मशाली. आणि मशाल चिन्ह त्यावेळेस आमच्या त्या लेटर पॅडवर होतं. हा एक किस्सा. आणि मला असं वाटतं का वंदनीय बाळासाहेब ठाकरेंना कळालं होतं का माझ्या नंतर हे धनुष्य उद्धव साहेबांच्या हातात ठेवणार नाही, म्हणून त्यांनी एक मशालवर साऱ्यांना उभे करून एक चिन्ह त्यांनी त्यावेळेसच रिझर्व्ह करून ठेवलं होतं आणि ते आता तुम्हाला मिळालं. म्हणून मशाल ही पेटलेली मशाल आहे आणि तुमच्यासाठी पेटलेली नाही तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या मनामध्ये त्यांच्या प्रपंच वाचवण्यासाठी मशाल पेटलेली. कारण शेतकऱ्याच्या शेतीमध्ये जर पिकलं तर मग कपड्याचा दुकानदारात जाईल, किराणा दुकानदार जाईल, व्यापारी व्यासपीठावर जाईल, परंतु शेतीतच पिकलं नाही आणि त्याला भावच मिळाला नाही, ते विकलं नाही चांगल्या भावामध्ये, तर कुठल्याच व्यापाऱ्याचं कुठल्याच माणसाचं भलं होणार नाही. ही परिस्थिती भारताची आहे. आता उत्तमरावनी सांगितलं का एकीकडे सहा हजार रुपये देतात पण शंभर रुपयाचं पेट्रोल रोज लागतं, जे चाळीस रुपये लिटर होतं, पन्नास रुपयाचं जरी नुकसान धरलं तर महिन्याकाठी दीड हजार रुपयाचं नुकसान आहे, बारा महिन्याला अठरा हजार रुपयाचं नुकसान आहे. म्हणजे सहा हजार खिशात घालायचे आणि अठरा हजार दुसऱ्या खिशातून काढून घ्यायचे. इतका सुंदर चोर तुम्हाला आयुष्यात भेटला नसेल. तो दिवसा चोरी करतो, बाकीचे चोर रात्री चोरी करतात, हा दिवसा देतो. मोदी, तुम्ही जर चार मित्र जाऊन जेवायला बसले आणि जर एक हजार रुपये बिल झालं त्याचं, तर आठ हजार रुपयाचं तुमचं बिल असतं आणि मोदी सुद्धा दोन हजाराचं जेवून जातो अठरा टक्के जीएसटी घेऊन. त्याच्यामध्ये एकशे ऐंशी रुपये जीएसटीचं बिल येतं, म्हणजे तुमच्या बरोबर मोदी जेवून जातो. बरं, एकटा इतका उपाशी आहे का तो एकट्या बरोबरच जेवत नाही, जो जेवायला येईल त्याच्याबरोबर बसतो तो, इतक्या वेळा जेवतो का त्याची संख्या तुम्हाला मोजता येणार नाही. ही परिस्थिती आपली आहे. आणि म्हणून खैरे साहेबाच्या पाठीशी पूर्ण औरंगाबाद, संभाजीनगर लोकसभेच्या अधिकृत याच्यावर अजून आता काका पुतण्याचं घर फुटलं पवार साहेबाचं, शिवसेनेचं घर फुटलं, धनुष्यबाण नेलं, शिंदेसेना उघडली. हा महाराष्ट्रात चालू आहे. हे महाराष्ट्राला काय वैजापूरला नवीन नाहीये. या वैजापूरमध्ये आमच्या घराच्या बाबतीत अशाच कुलपत्या केल्या, परंतु किती कुलपत्या किती लोकांनी केल्या असतील, पण वैजापूर तालुक्यातल्या जनतेने आम्हाला कधीही पारखं केलं नाही. ती भक्कमपणे आमच्या पाठीशी, तिगडगावकरच्या पाठीशी उभे राहिले. दोन हजार नऊची निवडणूक घेतली खैरे साहेब, आम्ही दोन्ही भाऊ उभे होतो, पण लोकांनी नाकारलं नाही. मतं किती दिली? चौसष्ट हजार मतं दिली. आमच्या दोन भावा मिळून बेरीज किती होती? चौसष्ट हजार मताची. एखादा माणूस सांगेल की चौसष्ट हजार मताची होती, याचे होते त्याचे होते, पण कोणाचेच नव्हते. दोन्ही अपक्ष होतो आणि अपक्ष पडलेला आकडा येतो की एखाद्या अधिकृत काँग्रेस पक्षाचं तिकीट होतं का राष्ट्रवादीचं तिकीट होतं का शिवसेनेचं तिकीट होतं, कोणाचं तिकीट नव्हतं आम्हाला. आम्हाला वैजापूर तालुक्यातल्या शेतकऱ्याचं आणि तरुण मित्राचं तिकीट होतं का राहा उभे, आम्ही आहे तुमच्या पाठीमागे. आणि हे समोर बसलेली लोक आहे की ज्या ज्या वेळेस आम्ही निवडणुका लढवतो त्या त्या वेळेस भक्कमपणे आमच्या पाठीशी उभं राहतात. आणि म्हणून आमचं काम चालू असताना, आमचा सगळं दबदबा चालू असताना ज्या पक्षात आम्ही पवार साहेबांवर निष्ठा ठेवून होतो आणि पवार साहेबांवर मनापासून मरेपर्यंत पवार साहेबाला सोडणार नाही असे भाषण करीत होतो, तरी तालुक्यातले काही कुलक कुलकर्णी आमच्या पक्षात यायचं कार्यक्रम लावला आणि आमच्या पक्षात येऊन पुन्हा घरामध्ये भांडणं लावायची, पुन्हा घर फोडायचं, पुन्हा ते भांडण सहन होणार नाही अशी करायची. म्हणून आम्ही त्या पक्षाला रामराम केला. म्हणलं या पक्षात तुम्हाला यायचं, हा पक्षच तुम्ही घेऊन टाका, आम्ही तुमचा पक्ष सोडून टाकतो. आणि आम्ही काही ह्या पक्ष सोडल्याबरोबर लगेच काही दुसऱ्या पक्षामध्ये न कोणाला न विचारता प्रवेश केला नाही साहेब. प्रवेश करायचा असता तर मग आमचे काही खासदार आहेत, ते बी कोणत्या पक्षाचे खासदार आहे? बीजेपीचे खासदार आहे. आणि सगळ्यात जवळ कोण आहे त्यांच्या? देवेंद्र फडणवीस आहे. मग माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटलं असतं की इकडं तिकडगावला लईच दुष्काळ आहे, जरा ओल्या दुष्काळात फिरलं तर काय अडचण आहे, चांगलं झालं असतं. शंभर पन्नास दोनशे कोटी रुपयाचं काम तर आरामशीर मिळालं असतं आणि काही गरज नसती इकडं तिकडं ऑफिस उघडण्याची, लोकांची सेवा करण्याची. परंतु आदरणीय लोकनेते कैलास पाटलांनी मरेपर्यंत लोकांची सेवा केली. तो एक वारसा आम्ही घेतला का लोकांची सेवा करायची आहे, आपली स्वतःची सेवा करायची नाहीये. हे इथला हा मळा अबरी माझा मळा आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये साडेतेरा एकर सातबाऱ्यावर होता, आता किती आहे? आता साडेसातच एकर आहे, कारण बाकीची विकली कर्ज फेडण्यासाठी. हा, या परिस्थितीमध्ये वागणारे आमचं रक्त आहे. त्याच्यामुळे कोणी निवडणुकीत साहेब उभे राहिले काहीतरी दहा पाच लाखाचा हात मारू आणि निवडणूक करून घेऊ, अशा पद्धतीचं रक्त आमचं नाहीये. तुम्ही पैसे पाठवले तरी कार्यक्रम होणार, तुम्ही नाही पाठवले तरी कार्यक्रम होणार, आणि तुम्ही आले तरी मतं मिळणार, तुम्ही नाही आले तरी मतं मिळणार. कारण एकदा कोणती गोष्ट हातात घेतली तर चिकटगावकर मागं हटून पाहत नाही, ते रक्त आमचं नाही. आणि म्हणून हा मळ्यात कार्यक्रम असताना इतर भाषणं करण्यापेक्षा आमचं कुटुंबाचं तुम्हाला कळायला पाहिजे. काय पदाच्या पाठीमागं फिरणारे माणसं नाहीये मी. शकुनी मामाला ती वेळ आली नाही, हे माझं भाग्य आहे का मी त्याला फोन पण नाही केला, पण तो आला. हा, कारण मी मोठा आहे, तो लहान आहे, त्याला कळतं का आपल्याला काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. काही मिळेल काही नाही मिळेल, पण कुटुंब एकत्रित राहणं हा सगळ्यात मोठा आणि देवाच्या देणगीचा प्रश्न आहे. आणि म्हणून आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आवर्जून सांगावं वाटतं की ज्या वेळेस वैजापूरच्या निवडणुकामध्ये आम्ही लढलो तर ते सर्व मतदार नेहमी म्हणतात आम्ही चिकटगावकरांच्या पाठीशी आहे. ते म्हणत नाही आम्ही पंजाचे, ते म्हणत नाही आम्ही घड्याळीचे, तर ते म्हणत नाही आम्ही शिवसेनेचे, ते म्हणता आम्ही चिकटगावकरांच्या पाठीशी आहोत. तुम्ही कुठं जायचं ते जा, कोणत्या पक्षाचं तिकीट घ्यायचं घ्या. आणि म्हणून आम्ही सर्वे केला, शंभर गावं फिरलो आणि लोकांना विचारलं की आता हा पक्ष आपल्याला राहता येत नाही, या पक्षात काही लोक डोकेदुखी होणार आहे, दोन ऑफिस उघडतील, दोन ठिकाणी भांडणं करायची आता माझी ताकद नाहीये.
कमी करण्याचा तुम्हा सर्वांचे हिंदू हृदय सम्राट माझे आराध्य दैवत शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना भावपूर्ण आदरांजली वाहून आपल्या सर्वांच्या मासाहेब कैलासवासी सभापती मीनाताई ठाकरे यांनासुद्धा आदरांजली वाहून संपूर्ण देशात एक नवं चैतन्य निर्माण झालं ते म्हणजे महाविकास आघाडीचं. लोकांना बदल पाहिजे. काँग्रेसचं शासनसुद्धा दहा वर्ष त्या ठिकाणी राहून मग बदल करण्यात आला. अटलजीचं सरकारसुद्धा दोन टर्म झालं आणि बदल झाला. आता सुद्धा आहे, जे आता सरकार जे आहे ते सुद्धा दहा वर्ष झाले, आता ते बदल होणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी माननीय उद्धवजी ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शरद पवार साहेब असतील त्यांच्यासोबत, त्याचप्रमाणे रा राहुलजी असतील, एक सर्वांनी मिळून एक आघाडी जी केली त्या आघाडीचा उमेदवार म्हणून माझी नियुक्ती केली आणि आता मला त्या ठिकाणी सांगितलं की तुम्ही लढा आणि जिंका. आपण लढायचं आणि जिंकायचं हे धोरण त्या ठिकाणी आखून या ठिकाणी आपल्याला <clears throat> सांगेन की आजच्या या बैठकीच्या निमित्ताने आपण अमराईमध्ये बसलो. माझे एकदम जिवलग मित्र आबा म्हणजे कैलास पाटील साहेब, आम्ही बरोबर जायचो, बरोबर यायचो, बरोबर जेवायचो एम टी डी सीच्या बसमध्ये आणि नंतर मग बोलायचो. एकदा त्यांना त्रास पण झाला तर मी म्हटलं चला आबा चला लवकर दवाखान्यात जाऊ. नाही करू करू काय हरकत नाही, दवाखान्यात पण जाऊन आलो. आणि मला मागच्या दोन्ही त्यांनी इलेक्शनमध्ये त्यांनी मला चुपचाप मदत केली होती. मग एकदा आमचा भागीरथ दादा यायचे, आबांनी सांगितलं साहेब काम करा म्हणून बघ सांगितलं मग करा आणि काम करायचे. ते करते करते ना करते, मला येऊन भेटून गेले ते चुपचाप सर्व. ते काही कामासाठी तिकडे जातात, परंतु आहे <laughs> माहिती आहे, बरोबर, अगदी बरोबर.
याला चालू गाडीच लागत, बंद गाडीत नाही बसते.
म्हणून आबांचं त्या ठिकाणी तुम्हाला अजून एक उदाहरण सांगतो आबांचं. आम्ही कॉलेजमध्ये असताना आबा माझ्यापेक्षा एक वर्ष सिनियर होते. काय भाषण त्यांचं एकदम जबरदस्त, उत्कृष्ट, त्यांचं उत्कृष्ट असं भाषणशैली जबरदस्त. आणि आम्ही सगळे काका म्हणजे आबांना त्या ठिकाणी एकदम जोरात समजत आणि युवक नेता, विद्यार्थ्यांचा नेता म्हणून त्यांना मानलं होतं. एकदा खूप मोठं भाषण त्यांनी केलं होतं, म्हणलं आबा भाषण करा, कुठे? मराठवाडा सांस्कृतिक मंदिरावर. आमचे सगळे सगळे कॉलेजचे पोरं आम्ही जमा झालो होतो आणि त्यावेळेस ते भाषण केलं होतं. तशी ती मैत्री आमची. आणि नेहमीच त्या ठिकाणी धार्मिक कामांमध्ये सुद्धा याच्यामध्ये सुद्धा त्या निमित्तानं मी आदरांजली वाहतो. वाणी साहेबांच्यामुळे तर हा तालुका जिंक आहेच.
वाणी साहेबांनी खरोखर मी या ठिकाणी काय व्हायचं म्हणजे आमचे आम्ही शिवसेना इथं स्थापन केली. मी जवळपास मी तुम्हाला सांगतो, मी शिवसेनेचा नगरसेवक आणि नगरसेवक असताना या ठिकाणी संपर्क प्रमुख होतो आणि मी वैजापूरला खूप फिरायचो, खूप फिरायचो. वैजापूरला फिरत असताना तुम्हाला सांगतो की आता हे कसं काय व्हायचं काय नाही असं मी विचार करायचो. पण वाणी साहेबांनी आणि मग आम्ही आमदारकीला उभं केलं चंद्रकांत खैरे दोन वेळेस, त्यालाच दोन वेळेस केलं, वीस बावीसच्या पुढे गेलो नाही मी. मग मी एकदा आमदार असताना त्यावेळेस मला वाणी साहेबांनी सांगितलं हे तुम्ही प्रश्न मांडला. मग ते प्रश्न आम्ही त्या ठिकाणी विधानसभेत नागपूरच्या अधिवेशन मांडलं आणि मंजूर झाला नारंगी सारंगीचा. मला रामकृष्ण भाऊने, अहो तुम्ही कसं काय तुम्ही आमचा प्रश्न मांडता, आमचं काय माहिती. म्हटलं बाबा आमदार म्हटलं तर सगळ्या महाराष्ट्राचा येतो आणि मी तर या जिल्ह्याचा संपर्क प्रमुख आहे, मग मला यायला मग म्हणायला काय हरकत आहे. पण तसं करत असताना मी तुम्हाला सांगतो की तेही झालं. पण नंतर मी कारण वाणी साहेबांची पण आमची खूप जुनी मैत्री, मैत्री म्हणजे ते ज्येष्ठ आमच्यापेक्षा, दोघांचे मेळे, त्यांचे इकडे मेळा होता, आमचा पण तिकडे मेळा होता उपकार. आणि गणेश मेळ्यातून ही दोस्ती आमची ओळख झाली होती. आणि मी या ठिकाणी सांगतो, नंतर माझी कुठं कुठं भेटायचं, पण ज्यावेळेस नगरपालिका निवडणूक होती त्यावेळेस मी आमदार, सावेसाहेब खासदार, आम्ही खूप भाषणा खूप ठोकले, पण कधी गर्दीच नाही. आणि मग मी वाणी साहेब, वाणी साहेब काय चक्कर यार, आम्ही एंट्री मागतो तर तुम्ही एंट्री पण देत नाही, तुम्ही सगळे या या तुमचीच एंट्री आहे असं त्यांनी स्वागत केलं. म्हटलं तुमच्याशिवाय आम्ही काही हे करू शकत नाही, हेच वाक्य पकडून त्यावेळेस मी मंत्री झालो. त्यावेळेस मी ते माझ्याकडे यायचे नाही ना, पंधरा प्रश्न आणायचे, पंधरा चिठ्ठ्या आणायच्या अशा, म्हणजे वाचायचं, फोन करायचं अधिकाऱ्याला, काम झालं चालले जा, दुसरं असं सगळं पंधरा प्रश्न आणाय आणायचे, सोळाव्या मिनिटात ते निघून जायचे. वर म्हणलं यार वाणी साहेब कॉफी तर घ्या, चहा तर घ्या, नाही नाही तुमची गर्दी खूप आहे, चालू आहे, असं नाही म्हणलं. बळजबरी कधी कधी बसायचं, पण ते सोळाव्या मिनिटात ते थांबायचे नाही, तुमचं काम चालू आहे, असं इतकं उत्कृष्ट काम त्यांचं होतं. आणि म्हणून मी या ठिकाणी वाणीसाहेब असतील, आमचे आबा असतील, दोघांनाही आदरणीय पाहतो. आणि या ठिकाणी उपस्थित आमचे खरोखर त्या ठिकाणी, आणि आम्ही या ठिकाणी आमचा हा भाग पोरका झाला होता, आमदार नव्हता म्हणून पण नाही काय ते ते सगळे इकडे ये तुला हे देतो, तिकडे ये देतो, असं करून करून सगळे बरेच जरा इकडे तिकडे गेले होते. मग साहेबांनी सांगितलं चला भाऊसाहेब या तुम्ही, आणि भाऊसाहेब तात्या त्या ठिकाणी आले आणि आमचं काम त्या ठिकाणी सुलभ झालं. कारण ते आमदार होते म्हणून त्या ठिकाणी पोलीस स्टेशन असतील, बाकी अधिकारी असतील, कर्मचारी, ते घाबरायचे पण, आणि त्यांच्यामुळे आमच्या शिवसैनिकांना खूप मोठी मदत झाली आणि त्या शेतकऱ्यांना मदत झाली, आपल्या मतदारांना मदत झाली आणि ती त्या ठिकाणी निश्चितपणे झाली. आपल्या या ठिकाणी आमचे अविनाशजी गलांडे, आपले सभापती संजय पाटील निकम हे सुद्धा मार्केट कमिटीवर एक जबरदस्त हे सगळे चार पाच आमचे पदाधिकारी आहेत. राजेंद्र माने आपले संभाजीनगरचे, सचिन माने हा धडपड करत असतो.
अजून मी आता खूप ट्रेनिंग देणार त्यांना, मी देणार, भाऊसाहेब तात्या देणार, आणि सगळं चांगलं आहे एकदम. वाणी साहेबांचं सुपुत्र म्हणून त्यांना मान आहे. त्याचप्रमाणे आत्ता ज्यांनी चांगलं भाषण केलं ते उत्तम काकांनी, निकमनी, खरोखर मी म्हणतो की खूप चांगलं भाषण केलं तुम्ही. डॉक्टर राजेंद्र डोंगरेजी आहेत, पद्मा गायकवाड आहेत, दिनकर पवार आहे, भाऊसाहेब गलांडे आहेत, अभय पाटील चिकटगावकर. अभयला मी म्हटलं, अभय यार आता यावेळेस मत तर माझे मुलाचे मित्र आहे तो, तू विचारा म्हणे, ऋषीला विचार मी माझं काम केलं का नाही. कारण लोकांचं काय असतं माहिती आहे का, काही मुद्दाम उद्या विरोधक अभयने कामच नाही केलं, अभयने तुम्हाला मदत नाही केली असं सांगत असतं. म्हणजे अभयच्या आमचे जरा जुनी जसं काका पुतण्याचं झालं, तसं भाऊ भाव भाव झालं, तसं ते करतात काही लोक. अभयने सांगितलं मी कुठे जाणार, मी तुमचं काम करणार, उद्धव बाळासाहेब ठाकरे. मग मनोज गायके आहे, पी आर नाना आहे, राजू नाना मगर, ॲडव्होकेट रमेश सावंत, संतोष निकम, उमेश शिंदे, अक्षय साठे, प्रशांत शिंदे, भिकन सोमोसे, राजेंद्र मगर, जितेंद्र जगदाळे, गौतम पैलवान, रिकलसेठ पाटणी, विजय दत्तात्रय जाधव, दत्तभाऊ जाधव, अर्जुन साळुंके. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित दीपक निकम, संतोष निकम, किरण निकम, पद्माकर निकम, जनार्दन मगर, अर्जुन साळुंके, उपस्थित बंधूंनो आणि मातांनो, म्हणजे घराघरातून ऐकणाऱ्या मातांनो, यांनी जे आत्ता भाषण केलं मी काकांनी, तुम्हाला मी खरं सांगतो, मी माझं उदाहरण देतो. मी लोकसभेत काय केलं होतं, लोकसभेत मी प्रचंड मी फायदा घेतला, भाषणाचा घेतला, प्रश्न मांडण्याचा घेतला, खूप प्रश्न मांडले आणि ते प्रश्न सोडून घेण्याचा. मी अनेक कमिटीचा चेअरमन होतो आणि अनेक कमिटीचा मी सदस्य होतो. त्याचा फायदा मी त्या त्या आपल्या भागातल्या डेव्हलपमेंटसाठी करून घेतला. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की एक <clears throat> ते आता जो उभा आहे ना तो दारूवाला, तो काय म्हणतो, काय केलं खैरे साहेब, काहीच नाही केलं. मी म्हटलं तुला आमदार कोणी केलं? आमदार मी केलं. सावे साहेबांना तिकीट दिलं होतं. मी साहेबांना सांगितलं, साहेब सावे साहेबांना तिकीट म्हणजे कार्यकर्ते नाही म्हणतात, म्हणून घेतला, गेलाही बोलून त्याला मी याला घेऊन येतो, तू ये, पण तरी पण मी घेऊन गेलो. आणि साहेबांनी सांगितलं की तू नियम का मोडतो, आपल्याकडे असं चालत नाही, आपल्याकडं वरतून जे आम्ही सांगतो तेच होतं, फक्त आम्ही ऐकून घेतो काय कोणाचं आणि मग ठरवतो, त्याच्या विरोधात तू चालला. नाही म्हणलं मी नाही चाललो, ते सगळी पैठणची जनता म्हणते की याला म्हणतात, बरोबर त्याला इकडं आ मी नाही म्हणलं तरी तू आणलं मला समजलं. काय रे तू, काय नाव तुझं? मी संदीपान पाटील बोलतोय. असा तू उभा राहशील, निवडून येशील? हो साहेब मी लढत आहे. तर दे रे तिकीट, जा देऊन टाक, चंद्रकांत देऊन टाका ना. ते ते मी केलं आणि मी काय केलं काम, आमदार केला मंत्री, ह्यावेळेस सुद्धा मंत्री मला म्हणे की साहेब जरा सांगा ना मंत्रीपद द्या ना मला, राज्यमंत्री दिलं तरी चालेल. मी साहेबांना सांगितलं, मी साहेबांना मुद्दा म्हटलं ते संजय शिरसाटला देऊन टाका ना साहेब. छे ते म्हणते ते खूप लफडे माहिती होते साहेबांना. मग मग काय तर म्हणे म्हटलं साहेब.